महाराष्ट्र मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर खातेवाटप कधी होणार अशी चर्चा सुरूच होती. अशात सरकारच्या वतीने आज रात्री खातेवाटप करण्यात आले असून गृह खाते हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच कायम राहिले आहे. तर अर्थ खाते, राज्य उत्पादन शुल्क हे अजित पवारांकडे देण्यात आले आहे. गृह खात्यासाठी अडून बसलेले एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खाते देण्यात आले असून दरम्यान गृहाशिवाय ऊर्जा, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती व प्रसारण व खातेवाटप न झालेले सर्वच खाते फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवले आहेत. देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्र्यांच्या शपथविधीच्या 8 दिवसानंतर अखेर खातेवाटप जाहीर झालं आहे. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सर्व 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांना खातेवाटप जाहीर झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सर्वात आधी 5 डिसेंबरला शपथ घेतली. त्यानंतर 15 डिसेंबरला 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. पहा कोणाला कोणते खाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृह, ऊर्जा, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती व प्रसारण व खातेवाटप न झालेले सर्वच खाते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम. उपमुख्यमंत्री अजित पवार, अर्थ व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क खाते. कॅबिनेट मंत्री म्हणून चंद्रशेखर बावनकुळे, महसूल खाते, राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास खाते, हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण खाते, चंद्रकांत पाटील, उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कामकाज मंत्री, गिरीश महाजन, आपत्ती व्यवस्थापन, विदर्भ तापी कोकण विकास आपत्ती व्यवस्थापन, गुलाबराव पाटील, पाणी पुरवठा, गणेश नाईक, वन विभाग खाते, दादाजी भुसे, शालेय शिक्षण, संजय राठोड, माती व पाणी परीक्षण खाते, धनंजय मुंडे, अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खाते, मंगलप्रभात लोढा, कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन, उदय सामंत, उद्योग व मराठी भाषा, जयकुमार रावल, विपणन प्रोटोकॉल खाते, पंकजा मुंडे, पर्यावरण व वातावरण बदल, पशुसंवर्धन खाते, अतुल सावे, ओबीसी विकास, दुग्ध विकास मंत्रालय, ऊर्जा नूतनीकरण, अशोक उईके, आदिवासी विकास मंत्रालय, शंभूराज देसाई, पर्यटन, खाण व स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्रालय, आदिती तटकरे महिला व बाल विकास, शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम, माणिकराव कोकाटे कृषी खाते, जयकुमार गोरे ग्रामविकास पंचायत राज खाते, नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन खाते, संजय सावकारे कापड खाते, संजय शिरसाट सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक वाहतूक, भरत गोगावले रोजगार हमी फलोत्पादन, मकरंद पाटील मदत व पुनर्वसन, नितेश राणे मत्स्य आणि बंदरे, आकाश फुंडकर कामगार, बाबासाहेब पाटील सहकार खाते, प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण. राज्यमंत्री म्हणून माधुरी मिसाळ सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्रालय, वैद्यकीय शिक्षण, आशिष जयस्वाल अर्थ आणि नियोजन विधी व न्याय खाते, मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण पाणी पुरवठा खाते, इंद्रनील नाईक उच्च आणि तंत्रशिक्षण आदिवासी विकास आणि पर्यटन खाते, योगेश कदम गृहराज्य शहर, पंकज भोयर गृहनिर्माण खाते.